पार्से येथील प्रमिला श्रीराम साळगावकर यांनी हळदीची यशस्वी लागवड केली असून त्यांच्या प्रक्रिया पद्धतीविषयी माहिती दिली. त्यांनी हळदीच्या लागवडीपासून ते अंतिम सुकवण्याच्या टप्प्यापर्यंतच्या विविध प्रक्रिया स्पष्ट केल्या. त्यांच्या या प्रयत्नामुळे स्थानिक शेतकऱ्यांना हळदी शेतीबाबत नवी प्रेरणा मिळत आहे.
प्रमिला श्रीराम साळगावकर.
आता तुम्ही ही हळद कापतात, कित्या खातीर ही कापप आता?
म्हणजे पिठो जाता न्हू. आनी गांवठी हळद म्हणटकीर पिठ्याक मातशें बरें पडटा.
बरें पडटा.
बाजारी पिठो जर हाडलो जाल्यार ताका मातसो कलर घालतात. आनी ती हेल्दी नासता हेका घातलेले.
ही हळद आता तुम्ही केन्ना लायल्ल्यात?
हे आमी ऑक्टोबरान लायलेली.
हा, ऑक्टोबरान लायतात. काजीनीच लायल्ली का तेका सेपरेट जागो करचो पडटा?
ना ना, इंटरक्रॉप कशें घेता तशेंच काजींच्या मदींच लावप.
मदींच लावप. हेंका कितें काजू
जेणे करून जागा भरून येता सगळी आनी वेस्ट जायना जागा.
हेंका कितें रोपां असतात काय अशे बियो असता तेंचे हळदीचे, कितें आसता लाव?
अशी मोठे मुंडले हाडप आसता.
मुंडले असतात, हा.
आनी ते मागीर घातले काय हेका मागीर अशी बारीक अशी पिलां कशी येतात, मागीर ती हळद करप.
हा, मागीर एका समज एक खांदली जाली एक, तेका कितली हळद जावंक शकता अंदाज तुमच्या?
अंदाज बरी भर दिल्यार आनी हें केल्यार तेका 1 किलोची सुमार जावं शकता.
हा, मागीर हळदीची पानां आसता, ती पानांय विकतात कितें तरी कोण पातोळी नागपंचमी करता आनी कितें?
विकता आमी.
विकता तुमी?
रुपयान एक पान वयता.
रुपयान एक वयता. ह्या हळदीक तुमकां सरकार कडल्यान काय मेळटा अनुदान बी, कृषी खात्या कडल्यान बी?
मेळटा.
तशें कितें मेळटा?
मेळटा. आमकां बियाणी दिता जी हळदीची. जे लागवड करपाक.
बियाणे दिता. ओके. आता कितली वर्सां तुमी लायताली ही हळद? हे पयलेच फावटी काय ह्याच्या पयलीं लायताली?
खूब फावटी, म्हणजे 10 वर्सां जावन गेली. आमी म्हणजे ह्याच फिल्डान आसा, शेती करप, काजी लावप, सगळे हितूर सगळे म्हणजे भाजी बिजी सगळे हें घेता आमी.
10 वर्सां. तुम्ही आता वेगवेगळ्या देशान पळयले आमी, राज्यान कृषी खात्या अंतर्गत जे किंवा सायन्स सेंटर आसा त्याच्या मार्फत तुम्ही वेगवेगळे अभ्यासक्रम करपाक वयतात, शेती कशी करप, तेचो तुमकां फायदो जाता मागीर थंय शिकल्या उपरांत?
म्हाका तर खूब जाता फायदो आनी अनुभव मेळटा. दुसऱ्या गांवान गेलो का म्हणजे घरा कडेन येवन तेंच्या सारकें करून पळोवन करूंक गावता.
खंय खंय गेल्यात तुमी अशी टुराक, अभ्यास टूर?
राजस्थानाक गेली, गुजराताक गेली, सुरताक गेली, दिल्ली चारदा गेली आमी.
ओके. आताच म्हाका एक खबर मेळ्ळ्या की तुमी परदेशान वचपाची आहा खंय?
दुबय वचपाचें आहा.
दुबय वचपाचें.
अजून म्हणजे फायनल जावंक ना अशें, पूण वचपाचें आसा.
ओके. ही हळद कितक्या दिसांनी जावंक शकता एक रोप लायले जाल्यार, अशें मुंडली लायली जाल्यार?
म्हणजे 9 म्हयन्याची आसता, वर्साची आसता.
9 म्हयन्याची.
आनी गांवठी जी आसता न्हू ती 3 वर्सांनी काडटा.
3 वर्सांनी काडप.
काडप. ती थोडी गांवठी आसता, ती प्युअर गांवठी आसता. म्हणजे ती एकदम अशी भरू मोठी जायना, ती मातशी बारीक आसता, सादारण अशी येदी इतली जाता.
हेका मागीर बाजारपेठ खंयचे दुकानांनी तुमी घालतात काय लोक येवन व्हरतात?
आतां एकदां म्हणजे कळ्ळें न्हू कोणा कडेन कितें मेळटा काय ना, मागीर घरा कडेन येतात.
हा, जाल्यार ग्राहक येतात. ओके.
आता ही आता तुम्ही शिनतात पळय, बारीक करता, मागीर हेचे कितें करप आता फुडें प्रोसेस कितें आसता?
हे पयली उकडप ती.
उकड
कशी एकच उकडी दिवप ताका. जास्त खतखतो काडप ना, जास्त हय, आनी खतखते जास्त काडले का कलराक हे मार बसता, म्हणजे एकच उकळी काडप तेका.
उदकान घालून उकडप. आनी ताका मीठ बीट तशें कितें घालप आनी कांयच ना?
मीठ घातल्यार ती खणटली, काळी पडटली.
काळी पडटली.
म्हणजे अशीच सोलून तिका सुकत घाला, मागीर ती बेश्टी अशी सुकल्या उपरांत अशी हें करप, मागीर ती हे वयर साली आहा ती आपुणूच वयता.
हा, आपूण वयता आनी मागीर पॅक करून विकप.
हय, 450 म्हणजे 400 अशी तेजी रेट आसा सद्या.
रेट आसता. हा, आनी तुमकां हेतून कोण कोण मदत करता अशी हे करपाक हळदीची लागवड?
म्हणजे आमी दोगांय घोव बायलां.
घोव बायलां, हा. नमस्कार, सध्या आम्ही पार्से डोंगर माळरानावर आहोत आणि या ठिकाणी गेल्या 10 वर्षापासून आपली माजी सरपंच श्रीराम साळगावकर पार्से गावचे आहेत, त्यांची सौभाग्यवती प्रमिला श्रीराम साळगावकर ही वेगवेगळ्या प्रकारची शेतीबरोबरच काजू बागायत करत असते आणि त्यांनी यंदा मोठ्या प्रमाणात हळदीची लागवड केलेली आहे. हळद कशा प्रकारची लागवड केली जाते, त्याची प्रक्रिया काय असते, त्याविषयी आम्ही त्यांच्याकडे संपर्क साधलेला आहे. आज बाजारपेठेत हळदीला मोठी मागणी आहे. हळदीचा ब्रँड सगळीकडे चालतो. ती एक हळद खाण्या जेवणाचा वापर करण्याबरोबर औषधासाठीही वापर केला जातो. या हळदीसाठी गोव्यात, गोव्याबाहेर आणि परदेशातही मागणी आहे. ज्या पद्धतीने प्रमिला साळगावकर यांनी या हळदीची लागवड करताना अनेक प्रकारच्या जे सूचना, महत्त्व सांगलेलं आहे. हळद बाजारामध्ये किमान 400 रुपये किलोने विकली जाते. ग्राहक केवळ बाजारातच नव्हे तर त्यांच्या घरी येऊन देखील हळद घेऊन जातात अशी माहिती उपलब्ध झालेली आहे. सरकार वेगवेगळ्या माध्यमातून कृषी खाते म्हणा किंवा त्यांचे विविध जी खाती आहेत ती खाती शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. अशीच जर प्रोत्साहन देत राहिलात तर कुणीही बेकार राहणार नाही. शेती व्यवसायाला प्राधान्य देण्याबरोबर हे शेतकरी प्रयत्नशील आहेत. अशीच प्रगतशील शेतकऱ्यांना सरकारने वेगवेगळ्या उपक्रमातून माहिती देण्याबरोबरच त्यांना एखादी अनुदानित योजना जास्त प्रभावित करणारं मानधन देऊन प्रोत्साहन द्यावं. शिवाय एखाद्या चांगल्या शेतकऱ्याने जर चांगलं काम केलं, शेतीमध्ये प्रगतशील शेतकरी म्हणून नावारूपास आला, त्याचा गौरव करणे, त्याची शाबासकी दिली आणि त्यांना जर थाप मारली, शाबासकीची थाप, जर इतरही त्यांची देख घेऊन इतर नवीन शेतकरी तयार होऊ शकतात, अशी या माध्यमातून आम्ही मागणी करतो. मी निवृत्ती शिरोडकर, इन गोवा 24 ताससाठी.